आत्महत्या करून साडी दे रे, त्या आईले देतो. तू पोलीसवाली काय अंगाला लावल्यानं झाली काय? अं, बागलाने आहे ना रंजनाताई आणि ह्या मॅडम केंद्रे. जय भगवान बाबू. माझ्या लक्षात आलं ना, आपण आडनावूनच ऐकू येतो की हे ओबीसी बियाणं आहे. बेटा तुला काय वाटते? धन्यवाद दीदी. आणि मला अभिमान आहे, तुम्ही काय अंगाला लावून झाल्या की उपात धरून झाल्या काय? तुम्ही व्यायाम केला, अभ्यास केला. दे रे साडी, तू फिकर नको करू. त्या तुमच्याच एका भावानं पोलीसवाले आले, दोन हजार टाकून दिले. चलो छान आहे, म्हणून मी तुमचं तुम्हालाच देतो, मी काय माझ्याजवळच देतो. धन्यवाद मॅडम, जय हिंद. या साहेब, तुमचं काय आडनाव, तुमचं कोणतं? या ना साहेब, या. साडी तिकडे द्या ना. हे हे ओ बाई, हे कोणाला दिली होती? मॅडम मॅडम हा साहेब, तुमचं काय आडनाव? फलटणकर. अरे बाबा चांगलं आहे. दे रे शाल दे. वा वा, शाला ठेवूच नका. जाता जाता ऍक्सिडेंट झाला तर उघ जाग्यावर राहील. रतन टाटा गेला तर उघ जाग्यावर राहील. हा, thank you. Vande Mataram. Okay.
Vande Mataram, Vande Mataram, Vande Mataram, Vande Mataram.
पाहिलं बाया हो, पोलीसवाल्या बाया, तुम्ही अशा भेका यांना बाईवा लेकरं आले विकची चौक. काय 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 कल्याण होईल हो तुमचं. धन्य त्या सावित्रीची. त्या काळात बायाले शिकून होते देतो माय, आणि त्या काळात तिनं शिकवलं म्हणून या पोलीसवाल्या झाल्या. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा देव माणूस आला नसताना तर आदिवासीची पोरगी राष्ट्रपती झाली नसती. जर महात्मा फुले आले नसते, सावित्री, शिवाजीराजे, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई, फातिमा शेख, साला पाचशे वर्ष झाल्यावर आता हे शानपणा करून राहिले. फातिमा थे की नाही? साले नया नया ॲटम उभा करतात. म्हणजे मुसलमानाची फातिमा होती की नाही हे आता शंभर चारशे वर्षानंतर अक्कल नाही येईल. त्या काळात उस्मान शेखनं स्वतःच घर ज्योतिबाच्या शाळेकरता ओपन करून दिलं. आणि या मूर्खाईले आता म्हणते फातिमा कोणती? आता म्हणत आणि आम्हाला झालं चिवट्या बनवता तुम्ही. म्हणून मी हात जोडून सांगतो बाबू, हे नवीन नवीन मुर्दे महागाईवरच दिमाग कमी करण्यासाठी तुम्हाला इकडे म्हणजे शेतकऱ्याच्या कापसाचे भाव वाढले नाही तरी चालेल, सोयाबीनचे भाव वाढले नाही तरी हे जातीयवादाचे भांडणं माणसापासून माणूस दूर केला या छोट्या आणि षडयंत्र यायचंच आहे.
चालेल चालेल.
म्हणून मी हात जोडून सांगतो, शपथ सांगतो, माझा जीव दुखते, मला भीती नाही वाटत, पण खरा बोलतो ना. अरे हे महापुरुष नसते ना व आई, तर तुमची ताकद नसती व तुम्ही इथं आले असते, नसते आले, मातीत गेले असते. अजूनही तर काही काही म्हाताऱ्या पोराले सांगते, बाबू हिच्या मागं नको लागू जास्त, हे पायातली पायात ठेव, इले डोक्यावर घेऊ नको. किती हलकट समजता तो बाया हो तुम्हाला. आणि तुम्ही राष्ट्रपती प्रतिभा आपलं सॉरी आदिवासीची बाई द्रौपदी मुर्मू आदिवासी आहे, मुली डॉक्टर आहे. आज केवढी क्रांती घडली, पण कोणामुळं? ज्योतिबा
सावित्री विद्येची देवी देवता ज्योतिबा सावित्री
विद्येची देवी देव. माझा कार्यक्रम जास्त घेणार नाही,
देवी देवता
दोन तासाचा कार्यक्रम आहे, दहा वाजता पण करावं लागते कायद्यानं.
होणार नाही जगी
आपण आहो संविधानावाले, आपण संविधानाचे उपासक आहोत.
सावित्री
हे संविधान आहे म्हणून शिंप्याचा पोरगा, मी शिंपी आहो, ओबीसी बियाण आहे.
देवी देवता असा होणार नाही,
असा महात्मा जगाच्या पाठीवर होणार नाही.
होणार नाही जगी ज्योतिबा
जगी महात्मा ज्योतिबा. गाणं काढा
सावित्री विद्येची देवी देवता ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता.
भाऊ, मी रामशेठजींना नवीन पोर आहे नंदकिशोर पुंड, रामशेठ लांडे, विचारानं पेटलेले पोरं आहेत हे तरुण पोरं, तुमचंच तुमचेच लेकरं आहेत. मी.
धन्यवाद देतो, यायनं चांगला कार्यक्रम ठेवला. नाही तर आपल्या पोराईले जाती जातीचे आणि धर्मा धर्माचे झगडे. इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अबे चोपते हो, इस्लाम काय को खतरे में है? सत्यपाल के कीर्तन में अंबड़ में मुसलमान भी हिंदू के कीर्तन में बैठे हुए हैं. एखादा मुसलमान ने खड़ा रहना.
हाँ.
धन्यवाद. देखो ये दादा, क्या सरनेम आपका? नशीर बागवान. धन्यवाद. और पब्लिक में नीचे बैठने वाले ने खड़ा रहो, ये कहते है एखादा मुसलमान.
ये समोर.
क्या बात है, आओ. मुझे जमीन पर के लोगों पर बहुत प्यार है मेरा. खुर्ची खुर्ची की कीमत कितनी? पांच साल. नौकरी पर रहा तो अट्ठावन साल. खुर्ची गई कि उसकी औरत भी बोलती, तेरा यहाँ
कोई नहीं, तेरा यहाँ कोई नहीं.
आपका बिझनेस है क्या फल वगैरह का? शेतकरी आहे म्हणूनच दिसून राहिला असा चेहरा. शेतकरी आहे बरं. क्यों मुसलमान लोग तो धंधे में बहुत इंटरेस्ट है, तुम कैसी क्या गलती करे? बहुत बड़ी है, पर निकलने वाला क्या है मेरे को मालूम है ना. मेरे पास पैंतीस एकड़ है, कुछ नहीं निकल रहा है. एकरी तीन क्विंटल कपास किधर से खाना? आणि संभार को एक रुपये भाव. कांदा मुळा भाजी होगी विठाबाई.
विठाबाई माझी माझी कांदा मुळा भाजी.
ऐसा है. चलो, भंगार वाला भंगार बेच रहे हैं, दो हजार कमा रहे. वो भी मोटरसाइकिल नहीं नहीं लेता, पुरानी लेता है. उसको ये चाक ये चाक, तीन चाक की बनाता. तुम क्या कम होशियार है बाप. धन्यवाद, मुझे बहुत आनंद है. लोग बोलते इस्लाम खतरे में, हिंदू धोखे में. तुम्हारा क्या नाम?